नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे ईश्वरी आणि अर्णवचा व्हिडिओ व्हायरल झालेला असतो आणि न्यूज रिपोर्टर सांगत असतात की बघा ना, ही मुलगी कुठून आली आहे, अर्णवला अजिबातच सोडत नाही. अर्णव सरांच्या डोळ्यामध्ये खूप राग दिसतो आहे तिच्यासाठी, पण ही कुठून आलेली आहे मुलगी, हिचा काय संबंध आहे? आणि असं व्हिडिओमध्ये न्यूज सांगून आता ईश्वरीची खूपच बदनामी होते. सगळ्याकडं तो व्हिडिओ व्हायरल होतो, त्यामुळे आता सगळे लोक तिच्याकडे विचित्र नजरेने बघू लागतात, त्यामुळे ती खूपच घाबरते आणि रडू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता त्या व्हिडिओमुळे काही गुंड ईश्वरीला त्रास देऊ लागतात आणि तेवढ्यातच तिथे आता आशुतोष गोखले या अभिनेत्याची एंट्री होताना आपल्याला दिसणार आहे. याआधी आपण त्याला रंग माझा वेगळा या मालिकेमध्ये कार्तिक या भूमिकेमध्ये बघितलं होतं. आता मात्र तो इथे अर्णवच्या बहिणीच्या नवऱ्याची भूमिका करणार आहे. ही भूमिका आता त्याला निगेटिव्ह पात्रामध्ये भेटलेली आहे आणि तो आता इथे ईश्वरीची मदत करतो, ईश्वरीला गुंडांच्या तावडीतनं सोडवतो आणि आता तिच्या घरच्यांसमोर त्याचं स्वतःचं एक चांगलं कॅरेक्टर असं निर्माण करतो. परंतु तो कायमच आता ईश्वरीच्या मागे असताना आपल्याला दिसणार आहे. दुसरीकडे मात्र घाबरलेली ईश्वरीची आई आता ताबडतोब ईश्वरीला मुंबईला पाठवण्याचा निर्णय घेणार आहे. हे येणाऱ्या भागात आपल्याला कळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.